हाय हॅलो नमस्कार, All-rounder Vrushali Gunjal YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बटाटा टाकून मिक्स पिठाचा पोळा करणार आहोत. त्यासाठी काय काय इंग्रेडियंट्स लागतात ते आपण जाऊन बघूया आणि आपला ब्लॉग स्टार्ट करूया. तुम्हाला माहिती आहे, आपला ब्लॉग स्टार्ट करण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं नवीन असाल तर, या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि एंडपर्यंत नक्की बघा. तर चला जाऊन आपण आपला ब्लॉग स्टार्ट करूया. 2 बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतले आहेत. आता आपण त्याला किसणीने किसून घेऊया. आपण चीज किसतो त्या किसणीने किसून घ्यायचं आहे. तसंच आपण बाकीचं पण किसून घेऊया. आपला बटाटा किसून झालेला आहे. मीडियम साईजचा कांदा छोटा बारीक कापून घेतलेला आहे. मिरची 3 घेतलेली आहेत, बारीक कापून घेतलेली आहे. कोथिंबीर तुम्हाला पाहिजे तेवढी घ्या. आल्याचा एक छोटा तुकडा, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा, तांदळाचे पीठ अर्धा चमचा, 1.5 चमचा बेसन पीठ, अर्धा चमचा गव्हाचं पीठ. आता आपण हे चाळून घेऊया. आपण एका भांड्यात बटाटा किसलेला घेतलेला आहे. त्यात आपण हे सगळे इंग्रेडियंट्स टाकूया. त्यात आपल्याला सगळी पीठं टाकायची आहेत. मिक्स करूया. तर थोडं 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 आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आपण हे सगळं मिक्स करेपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि एंडपर्यंत नक्की बघा. तर मी तुम्हाला मिक्स प्रॉपर झाल्याच्या नंतर दाखवते. थोडीशी हळद, त्यात थोडंसं हिंग आणि सोडा. आता आपण परत मिक्स करूया. तर आपल्याला एवढा थिकनेस बॅटर करायचं आहे. तेल,
शेंगदाणा.
पीठ सुकलेलं आहे वरचं, आपण उलटून घेऊया. हो, what a colour. तेल ॲड करूया. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवूया आणि दुसरी साईड पण आपण छानपैकी golden red colour, golden brown colour होऊन देऊया. आपण दोन्ही बाजूने खरपूस चांगलं भाजून घेऊया. झालं. आता असेच आपण बाकीचे पण करून घेऊया. तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला आणि तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा. आपण आता डिरेक्टली भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.